महाआघाडी सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो. महाआघाडी सरकारचा धिक्कार असो, धिक्कार.
महाविकास आघाडी सरकारच्या काळात महिला सुरक्षेचा प्रश्न गंभीर होत चालला आहे. कोविड सेंटर व हॉस्पिटलमध्ये अत्याचार व विनयभंगाच्या घटना सुरूच आहेत, असा आरोप करत महिला सुरक्षिततेबाबत त्वरित कडक कायदे बनवण्यात यावे या मागणीसाठी आज सोमवारी नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या खासदार व राष्ट्रीय प्रवक्त्या डॉक्टर हिना गावित यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर भाजप आघाडीच्या महिला कार्यकर्त्यांनी मोर्चा काढला. आज सोमवारी नंदुरबार शहरातील नवापूर चौफुलीपासून सकाळी दहा एक्कावन्न वाजता मोर्चाला सुरुवात झाली. यावेळी महिला कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकल्यानंतर शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भारुड यांना निवेदन दिले. महिला सुरक्षेचा प्रश्न अतिगंभीर होत चालला आहे. अनेक ठिकाणी बलात्कार, अत्याचार, विनयभंग व हत्याकांडांचे सत्र सुरूच आहे. त्यातच कोरोना महामारीसारख्या अतिसंवेदनशील काळात कोविड सेंटर व हॉस्पिटलमध्ये महिलांवरील अत्याचार आणि विनयभंगाचे प्रकार घडल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. मोर्चात भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य सविता जयस्वाल, नगरसेविका संगीता सोनवणे, ॲडव्होकेट उमा चौधरी, संगीता सोनगिरे यांच्यासह जिल्ह्यातील महिला पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
महाविकास आघाडी सरकारच्या काळात महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षेचा एक मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आज आपण पाहिलं मागच्या काही महिन्यांमध्ये महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये बलात्कार, महिलांवर अत्याचार, महिलांची हत्या हे असे गुन्हे फार मोठ्या प्रमाणावर घडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आमच्या भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या आमच्या सर्व भगिनींनी ठिकठिकाणी जिथे हे गुन्हे घडले त्या ठिकाणी जाऊन त्यांनी स्वतः निवेदन दिलं, त्या ठिकाणी चौकशी लवकर स्पीडअप व्हावी, आरोपींना अटक व्हावं असं ठिकठिकाणी त्यांनी निवेदनं दिली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या देखील या सगळ्या घटना लक्षात आणून दिल्या, तरी देखील माननीय मुख्यमंत्र्यांकडून जसं या सगळ्या घटनांना एक रिप्लाय गेला पाहिजे होता, त्या ठिकाणी चौकशी लवकर झाली पाहिजे होती, असं कुठलंही त्यांच्याकडून आदेश त्या त्या जिल्ह्यांमध्ये त्या त्या विभागांना आलेले नाही हे आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीतच महिला सुरक्षेचा एक खूप मोठा प्रश्न महाराष्ट्रात निर्माण झालेला आहे. आज आपण पाहिलं तर अनेक जिल्ह्यांमध्ये, रोह्यामध्ये एक चौदा वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला, नांदुरामध्ये तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला आणि जास्त लांबचे सांगण्यापेक्षा तीस तारखेला नंदुरबार जिल्ह्यात एका दोन वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला. तर असे गंभीर गुन्हे या ठिकाणी महाराष्ट्रात ठिकठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये घडताना पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडीचं महिला सुरक्षेकडे पूर्णपणे दुर्लक्ष होताना या ठिकाणी दिसतं आहे. आणि आम्ही आज मी या नंदुरबार लोकसभेची खासदार आणि माझ्यासोबत आमच्या सर्व महिला कार्यकर्त्या, या महिला मोर्चाच्या पदाधिकारी, आम्ही नंदुरबारचे जिल्हाधिकारी यांना आज निवेदन दिलेलं आहे की सरकारपर्यंत त्यांनी आमच्या या भावना पोचवाव्यात की काहीतरी कडक कायदा महिला सुरक्षेसाठी महाराष्ट्रात लवकरच सरकारने आणला पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्रातल्या महिलांना सुरक्षित वाटेल.